नमस्कार, आज दाख बघूया आपण हे मटरची भाजी. हे आपले हे बटाण्याचे सोले आहेत हिरवे हिरवे छान. हे टमाटर, कांदा, लसण, अद्रक आणि कोथिंबीर याची पेस्ट बनवली हे मी मिक्सरला. चला पॅनमध्ये टाकले तेल, त्यामध्ये टाकली राई आणि आपण हे पेस्ट टाकून घेऊया. बायकांना फार मोठा प्रश्न असतो की आज भाजीमध्ये काय बनवा, रोज रोज खाऊ खाऊन कंटाळा येते, म्हणून आज मी दा बनवणार आहे हिरव्या मटरची भाजी. आणि कसं रोज पातळ आणि मुलांना भातासोबत वगैरे खायला लागते, वरण वरण खाऊ नाही वाटत ना. आता याच्यामध्ये टाकूत आपण लाल तिखट. हे लाल तिखट चवीनुसार टाका, मला एवढं तिखट लागते, तुम्ही तुमच्या प्रमाणात टाका. एक किंचित हळद, जेणेकरून मसाले छान शि त्याच्यामध्ये शिजले जातात. हे चवीपुरतं मीठ आहे, हे पण टाकून घेऊया. हे छान मिक्स करून घेऊया. हे छान तेल सुटेपर्यंत छान भाजून घेऊया. याच्यात काही शेंगदाण्याचं कूट नाही, पुन्हा खोबऱ्याचं हे नाही, पावडर नाही, खोबऱ्या खिस म्हणजे पावडर नाही, काही नाही, फक्त कांदा टमाटरची ग्रेव्ही आहे. हे छान असं हलवून घेऊया. पोळीसोबत ते छान लागते असं खाण्यासाठी. याच्यात थोडं पनीर मसाला टाकून घेऊया. आणि याच्यात काय पनीर टाकलं की प मटर पनीर होऊन जाते. काय त्याच्यात पनीरची भाजी किती सोपी आहे हो. हे छान झालं घट्ट आपलं. याच्यामध्ये टाकूत आपण हे सोले धुवून घेतलेले आहेत मी. त्याला जेवढं थोडं म्हणजे थोडं हे करू आपण पाणी टाकून घेऊ. हे थोडंसं पाणी टाकून घेतलंय मी, थोडंसं म्हणजे जरासं शिजलं की बंद करते. वरून थोडी कोथिंबीर टाकली आणि खा तयार आहे आपली खाण्यासाठी भाजी. तुम्ही पोळीसोबत भातासोबत खाऊ शकता. कशी वाटली तुम्हाला मटर पनीरची मटर भाजी, हिरव्या मटारची भाजी म्हणतात. आवडल्यास लाईक करा. Thank you, धन्यवाद.